शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावादरम्यान गांजाची या वर्षातील सर्वात मोठी कारवाई. ड्रोनच्या साहाय्याने गांजा लागवड केलेल्या क्षेत्राची मोजणी. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली घटनास्थळी भेट. प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात करण्याआधी पोलिसांनी घेतले चार संशयितांना ताब्यात. कारवाई पूर्ण झाल्यावर करण्यात येणार अटक. शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावादरम्यान 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी तालुका पोलिसांनी गांजाची महाशेती उद्ध्वस्त केली आहे. तालुका पोलिसांनी अगोदर गांजा शेती हुडकून काढली, त्यानंतर गांजा शेती लागवड करणारे संशयित सूरज कालुसिंग पावरा, रोहित सुबाराम पावरा, समीर बळीराम पावरा व रसीलाल हजाराम पावरा, चौघे राहणार रोहिणी, तालुका शिरपूर, हे फरार होण्याच्या आधीच तालुका पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले. मग प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात केली आहे. संशयितांनी कापूस आणि तुरी पिकाच्या मध्ये ही गांजा शेती केलेली असून काही ठिकाणी गांजाचे अखंड पट्टे लावलेले आढळून आले आहेत. सदर शेतीमध्ये 6 ते 7 फूट गांजाची वाढलेली आणि काढणीला आलेली झाडे पोलीस पथकाला आढळून आले आहेत. या दरम्यान पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सकाळी घटनास्थळी भेट देत माहिती घेतली. सदर क्षेत्रात ड्रोनच्या साहाय्याने पाहणी करून किती एकरात ही गांजा शेती लागवड आहे याची तपासणी सुरू आहे. यात आणखी किती जणांचा समावेश आहे याचाही शोध पोलीस घेणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी घटनास्थळावरून दिली आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुबाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.